जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
विकास करून घाट मार्गाचं रुंदीकरण करण्याचा वादा हा आमच्या हिरामण खोसकरजींचा आहे. हर्सुल ठाणपाडा एक क्षेत्रात लहान लहान धरणाची निर्मिती करून सिंचन आणि पाण्याची उपलब्धता करणं आणि सुनिश्चित करून स्थलांतर रोखण्याचा वादा हा आमच्या हिरामण खोसकरजींचा आहे. तुम्ही म्हणाल, दादा एवढे कसे काय तुम्ही पैसे देणार? हिरामणजी, तुम्हाला 5 वर्षामध्ये विकासाला किती पैसे मिळाले? किती मिळाले? 3300 कोटी मिळाले. कशाला म्हणतात 3000? त्याच्यात एक वर्ष विरोधी पक्षात गेलं, पहिलं वर्ष आमचं करोनात गेलं, 3च वर्ष राहिली. पण हा माणूस इतका हुशार आहे, त्याच्यामध्ये कुणाकडेही जाणार, काँग्रेसमध्ये असले तर मला सांगायचा, जवळीक कशी काढतो बघा दादा, तुम्हाला माहिती का, मी इगतपुरीचा जिल्हा परिषदेचा घड्यावर निवडून आलेला सदस्य आहे, पण ही जागा सुटली नाही म्हणून पंजाकडं मला जावं लागलं. मामा म्हणले, नाना म्हणले, बाकीचे आमचे संदीपजी म्हणले की आपण तिथं जाऊया. या पद्धतीनं काम करणारं म्हणजे.